नमस्कार श्रोते हो, रक्षाबंधन हे भाऊ बहिणीच्या प्रेमाचे पवित्र बंधन, ज्यात नात्यातील विश्वास आणि प्रेम अधिक दृढ होते. या सणात बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधून त्याच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि यशासाठी प्रार्थना करतात, तर भाऊ त्यांच्या रक्षणाचे वचन देतात. यंदा दोन हजार चोवीस मध्ये रक्षाबंधन कधी आहे? शुभ मुहूर्त कोणता आहे? या सणाचे महत्त्व काय आहे आणि त्याचे नियम व खबरदारी कोणती असावी? या सगळ्याची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. शिवाय आपल्या बहिणीसाठी राशीनुसार योग्य भेटवस्तू निवडायची असल्यास त्याची खास माहितीही आम्ही देणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. वेळ आणि शुभ मुहूर्त. श्रोते हो, दोन हजार चोवीस मध्ये रक्षाबंधन कधी आहे हे जाणून घ्यायचंय का? तर लक्ष द्या. सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण रक्षाबंधन साजरा करणार आहोत. आता राखी बांधण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता? तर राखी बांधण्याची सर्वात योग्य वेळ दुपारी एक वाजून चौतीस मिनिटांपासून रात्री नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. हा खास दिवस अधिक खास करण्यासाठी या शुभ मुहूर्ताचा फायदा घ्या. रक्षाबंधनाचे नियम आणि खबरदारी. रक्षाबंधनाच्या या विशेष आणि पवित्र सणाशी संबंधित काही विशेष नियम आणि खबरदारी देखील सांगितली आहे, ज्यांचे पालन करणे अत्यंत अनिवार्य आहे. जसे की पुढीलप्रमाणे. एक. या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनी लवकर उठून आंघोळ करावी. दोन. या दिवशी दोन्ही स्वच्छ किंवा शक्य असल्यास नवीन कपडे घाला. तीन. यानंतर भावाने पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. भावाची पाठ पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे असावी हे लक्षात ठेवा. श्रोतेहो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींच्या कृपेने चोवीस तासाच्या आत तुम्हाला गोड बातमी नक्कीच मिळेल. चार. यानंतर भावाने हातात दक्षिणा किंवा तांदूळ घेऊन मुठ बांधावी आणि भावाला राखी बांधावी. पाच. सर्वप्रथम बहिणीने स्वतःचे व भावाचे डोके झाकून घ्यावे. त्यानंतर कपाळावर कुमकुम तिलक लावून अक्षत लावावे. उजव्या हातात नारळ द्यावा व भावाच्या हातावर रक्षासूत्र बांधावे. सहा. या राखीमध्ये तीन गाठी बांधणे खूप शुभ मानले जाते. सात. रक्षासूत्र बांधल्यानंतर बहिणींनी भावाचे तोंड गोड करून त्याची आरती करावी आणि त्या बदल्यात भावाने बहिणीच्या पायाला स्पर्श करून तिचे रक्षण करण्याचे वचन द्यावे आणि त्या बदल्यात तिला आपल्या क्षमतेनुसार भेटवस्तू द्यावी. आठ. याशिवाय हा विशेष नियम लक्षात ठेवा की रक्षासूत्र कधीही काळ्या रंगाचे नसावे. राशीनुसार रक्षाबंधन भेटवस्तू. रक्षाबंधनाचा हा अतिशय सुंदर सण भाऊ बहिणीच्या नात्याचे सौंदर्य दाखवतो. आपला भाऊ निरोगी राहावा, आनंदी जीवन जगावे आणि यशाच्या शिडीवर चढावे अशी प्रत्येक बहिणीची इच्छा असते. तर भाऊ नेहमी आपल्या बहिणींचे रक्षण करू इच्छितात.
अशा परिस्थितीत जर तुम्हाला हा सण साजरा करायचा असेल तर तुम्ही तुमच्या राशीनुसार तुमच्या बहिणीला भेटवस्तू देऊन करू शकता. एक. मेष राशी. मेष राशीच्या लोकांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो, त्यामुळे जर तुमच्या बहिणीची राशी मेष असेल तर तुम्ही तिला धातूपासून बनवलेली कोणतीही वस्तू किंवा शोपीस भेट देऊ शकता. याशिवाय तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्यांना लाल रंगाचे काहीतरी ड्रेस किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण देऊ शकता. दोन. वृषभ राशी. जर तुमच्या बहिणीची राशी वृषभ असेल तर तुम्ही तिला परफ्यूम, सुंदर रेशमी कापड किंवा संगमरवरी मूर्ती भेट देऊ शकता. वास्तविक वृषभ राशीवर शुक्राचे राज्य आहे आणि या सर्व गोष्टी शुक्र ग्रहाशी संबंधित आहेत. तीन. मिथुन राशी. जर तुमच्या बहिणीची राशी मिथुन असेल तर तुम्ही तिला पेनचा सेट, कोणतेही जम्पिंग उपकरण किंवा हिरव्या रंगाचा फोटो भेट देऊ शकता, ज्यामध्ये मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. चार. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांवर चंद्राचा विशेष प्रभाव असतो. अशा परिस्थितीत जर तुमच्या बहिणीची राशी कर्क असेल तर तुम्ही तिला चांदीचे किंवा मोत्याचे दागिने, पांढरी वस्तू, कार किंवा असे काही गिफ्ट करू शकता. पाच. सिंह राशी. जर तुमच्या बहिणीची राशी सिंह राशी असेल तर तुम्ही तिला कोणतेही सोन्याचे दागिने, कोणतीही तांब्याची वस्तू, कोणतीही लाकडी शोपीस किंवा सोनेरी रंगाची कोणतीही वस्तू भेट देऊ शकता. सहा. कन्या राशी. बुध हा कन्या राशीचा स्वामीही मानला जातो. अशा परिस्थितीत जर तुमच्या बहिणीची राशी कन्या असेल तर या रक्षाबंधनाला तुम्ही तिला पितळेची मूर्ती, हिरवा पोशाख, पाचूची अंगठी, गणपतीची मूर्ती, एखादे चांगले पुस्तक किंवा पेन भेट देऊ शकता. सात. तूळ राशी. जर तुमची बहीण तूळ राशीची असेल, म्हणजेच ती शुक्राच्या मालकीची राशीशी संबंधित असेल, तर तुम्ही तुमच्या बहिणीला कपडे, दागिने, उपकरणे किंवा परफ्यूम भेट देऊ शकता. आठ. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचा स्वामीही मंगळ आहे. अशा परिस्थितीत जर तुमच्या बहिणीची राशी वृश्चिक असेल तर तुम्ही तिला लाल रंगाची मिठाई, काही कोरल दागिने, अंगठी किंवा तांब्याची कोणतीही वस्तू भेट देऊ शकता. नऊ. धनु राशी. धनु राशीच्या लोकांवर गुरु ग्रहाचा प्रभाव असतो. अशा परिस्थितीत जर तुमच्या बहिणीची राशी देखील सकारात्मक असेल तर तुम्ही तिला एक पुस्तक, काही सोन्याचे दागिने, कपडे भेट देऊ शकता. दहा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांवर शनीचा प्रभाव दिसून येतो. जर तुमच्या बहिणीची राशी देखील मकर असेल तर तुम्ही तिला मोबाईल, लॅपटॉप किंवा कोणतेही वाहन भेट देऊ शकता. अकरा. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांवरही शनीचा प्रभाव दिसून येतो. अशा परिस्थितीत जर तुमच्या बहिणीची राशी कुंभ असेल तर तुम्ही तिला सुंदर पादत्राणे, ब्रेसलेट, दगड किंवा नीलमणीचे दागिने बनवलेले कोणतेही शो पीस भेट देऊ शकता.
बारा. मीन राशी. मीन राशीच्या शेवटच्या चिन्हावर बृहस्पतीचे राज्य आहे. जर तुमची बहीण देखील मीन राशीची असेल तर तुम्ही तिला सोन्याचे दागिने, पिवळ्या मिठाई, पिवळे कपडे, फिश एक्वेरियम इत्यादी भेट देऊ शकता. श्रोते हो, तुम्हाला हे माहीत आहे का? मान्यतेनुसार रक्षाबंधनाच्या दिवशी तुमच्या बहिणीला गिफ्ट देताना चांदीचं काहीतरी द्यायला हवं. असं म्हणतात की चांदीची भेट दिल्याने जीवनात समृद्धी, सुख आणि शांती येते. चांदी हा असा धातू मानला जातो जो व्यक्तीच्या जीवनात सौभाग्य वाढवतो. आणि लक्षात ठेवा, रक्षाबंधनाची पूजा ज्या थाळीत होते त्या थाळीत काही पैसे ठेवणं आवश्यक आहे, अन्यथा पूजा अपूर्ण मानली जाते. रक्षाबंधन दोन हजार चोवीस चे महत्त्व. नावाप्रमाणेच रक्षा आणि बंधन असे दोन शब्द एकत्र करून रक्षाबंधनाचा सण तयार करण्यात आला आहे, ज्यामध्ये एकीकडे भाऊ आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो आणि दुसरीकडे बहीण आपल्या भावाच्या मनगटावर पवित्र धागा बांधते. ती बांधून त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अशा परिस्थितीत हे एक बंधन आहे जे नात्यात संरक्षण प्रदान करते. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तसे असल्यास आपण ते आपल्या इतर हितचिंतकांसह शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.